पुस्तकामध्ये जे पद्धत शिकवलेली ती पद्धत तुमची ज्या स्पर्धा परीक्षा राहणार आता पुढे चालून त्या स्पर्धा परीक्षेला ते पद्धत खूप वेळ खाऊ आहे आणि जास्त टाईम जाणारी आहे. मग ती टाईम आपल्याला पुरणार नाही. मग आपल्याला सूट आणि कमिशनचा प्रश्न जेव्हा सोडतो त्यावेळेला मी तुम्हाला एक या अगोदरच्या लेसनमध्ये कशा प्रकारचे प्रश्न सोडायचे सांगितलेले बघा. 3 कप्पे करायला सांगितले मी तुम्हाला, आहे का लक्षात तुमच्या? बघा बरं. छापीलला काय लिहायला सांगितलं होतं मी तुम्हाला? छ लिहायला सांगितलं होतं छापील किंमतला. विक्री किंमतला काय लिहायला सांगितलं होतं? नुसतं वी सांगितलं होतं. आणि सूटला काय सांगितलं होतं? नुसतं सूट लिहिण्यास सांगितलं होतं. परत एकदा गोष्ट सांगतो मी तुम्हाला की जेव्हा छापील किंमत आणि विक्री किंमत दोन्ही किंमत दिलेली असतात तेव्हा 100चा उपयोग खाली घ्यायचा. हां, आणि ज्या वेळेला नुसती छापील किंमत दिलेली असती आणि विक्री किंमत जर दिलेली नसेल तर त्यावेळेला 100चा उपयोग वर घ्यायचा, 1 नंबरला घ्यायचा. हां, आता सूट दिलेली देणी कितीची? 10%ची, म्हणजे जर सूट घ्यायची 10%. असं समजायचं की ती छापील ती वस्तू त्या बॉक्सची किंमत 100 रुपये आणि त्याला किती टक्के सूट दिली तिने, म्हणजे 100चे 10% किती होते? 10च होते. 100चे 10% 10च, मग 100तून 10 गेले 90, बरोबर. म्हणजे जर ती वस्तू 100 रुपयाला असेल आणि त्याला जर 10% सूट दिलेली असेल तर ती वस्तू केवढ्याला पडेल आपल्याला? 90 रुपयाला. हे झालं शेकडेवारीमध्ये. असं धरून चालायचं की ती वस्तूला 10% सूट दिलेली, कशाला? 100ला, बरोबर. मग आता छापील किंमत किती दिली तिने? 8000. मग 8000 इथं लिहायची. छापील किंमत ही 8000, मग छापील किंमतच्या खाली 8800 लिहायची, बरोबर, ठीक आहे. आता कशाचा प्रश्न विचारला तिने आपल्याला? विक्री किंमतचा. मग एक्स इथं लिहायचं की इथं लिहायचं? 90च्या खाली. कशाची किंमत विचारली तिने आपल्याला? विक्री किंमतची. मग आपण या अगोदर जे प्रश्न विचारला होता त्याच्या शेकडा सूट विचारलं होतं, मग त्यावेळेला एक्स आपण इथं लिहिलं होतं, आता इथं लिहायचं नाही. किती सोपं आहे पहा. मग आपल्या 90, आपलं एक्स कुठे लिहायचं मग? 90च्या खाली. का बरं इथं लिहिलं? कारण आपल्याला विक्री किंमत काढायची, ज्याची किंमत काढायची त्या बॉक्समध्ये एक्स लिहायचा. सरळ सोपं, ज्यांची किंमत काढायची त्या बॉक्समध्ये एक्स लिहायचा. आपल्याला जर छापील किंमत काढा सांगितली मग छापील किंमतच्या बॉक्समध्ये एक्स लिहायचा.
शेकडा सूट काढा सांगितलं किंवा सूट काढा सांगितलं तर एक्स ह्या बॉक्समध्ये लिहायचा. 100 आणि एक्स जर कळलं आपल्याला कुठे लिहायचं, बाकी प्रॉब्लेम सगळा सॉल्व्ह होऊन जातो ताबडतोब. ठीक आहे. मग तुम्हाला मी पद्धत सांगितलेली आहे, क्रॉस गुणाकार करायचा. काय करायचा? क्रॉस गुणाकार करायचा. एक्स बरोबर 100नी कोणाला गुणाचं? एक्सला गुणाचं, म्हणजे काय येणार आहे? 100 खाली येते, 8800, 8800 आणि गुणिले 90, हे कुठे जाते? वरती. बरोबर. 0 कटलं, 0 कटलं, हे 0 कटलं, हे 0 कटलं, खाली काय उरलं? 880 आणि 9, म्हणजे दोघाचा काय करायचा? गुणाकार. 9 0 0, 9 8 72, हातच्याला किती? 7. 9 8 72 आणि 7 79, 7920. ही काय झाली तिची विक्री किंमत.